जिल्हा परिषदेत शाळेतील कायमस्वरूपी शिक्षकासाठी कोंडाईवाडी सरपंच उपसरपंचाचे अन्नत्याग उपोषण. मुलांना शिकवायला कायमस्वरूपी शिक्षकच नसतील तर शाळेत पाठवून काय उपयोग, असा जळजळीत सवाल करत SHIRALA तालुक्यातील कोंडाईवाडी येथील ग्रामस्थांनी प्रशासनाविरोधात एल्गार पुकारलाय. पालकांनी शाळेवर बहिष्कार टाकला असतानाच आज मंगळवारपासून सरपंच अशोक सावंत, उपसरपंच संजय सावंत यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले. जोपर्यंत शिक्षक हजर होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा ठाम पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. गावातील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता सातवीपर्यंत वर्ग असूनही केवळ तीन शिक्षक कार्यरत आहेत. यातील एक शिक्षिका मुख्यमंत्री योजनेतून तात्पुरत्या स्वरूपात असून त्यांची मुदत तीस सप्टेंबरला संपते आहे. या गंभीर परिस्थितीमुळे बेचाळीस विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य अंधारात आहे. याच कारणामुळे पालकांनी बुधवार दिनांक सतरा सप्टेंबरपासून मुलांना शाळेत पाठवणं बंद केलं आहे. आज उपोषण सुरू होताच गट शिक्षणाधिकारी पोपट मलगुंडे यांनी आंदोलनस्थळी भेट दिली आहे. पंधरा ऑक्टोबरपर्यंत कायमस्वरूपी शिक्षक देतो, आपण उपोषण मागे घ्यावे असे आश्वासन दिले, मात्र आधी नियुक्ती करा मग उपोषण मागे घेऊ अशी भूमिका आंदोलकांनी घेतल्याने प्रशासनाची कोंडी झाली आहे. आज उपोषणस्थळी श्रीपती पडवळ, संदीप सावंत, पहिलवान कुमार सावंत, चंद रामचंद्र सावंत, कविता सावंत, सविता धुळप, अश्विनी सावंत, सविता पाटील, पार्वती सावंत आदींनी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. Bureau report, S B N Marathi, Shirala.